1, 2, 3, करा चालू.
1, 2, 3, करा चालू.
तर चला मित्रांनो, 5 बॉल मध्ये 5 Pen खाली पाडायचे आहेत आणि जर 5 Pen पाडले तर खायचा आहे एक स्लाइसचा पिझ्झा. तर चला यश, चालू कर. पुढं नाही, पुढं नाही, जास्त नाही. अरे यार, चल 2 2 2.
2.
नाही, चल अजून नाही,
नाही, आता नाही पडणार.
तसं नाही. <laughs> नाही पडले. चला तर चल रितिका, टाक चल बॉल. नाही, 5 बॉल मध्ये 5 Pen खाली पाडायचे आहेत.
नाही.
पुढे हात करायचं नाही, जागेवर रेषेच्या मागणंच. 2 2 पडले. चल 3 बॉल मध्ये 2. नाही,
नाही, आता नाही पडणार.
थांब थांब, नाही.
नाही.
तर आता मी टाकणार आहे 5 बॉल मध्ये 5 Pen पाडणार आहे खाली आणि घेणार आहे एक पिझ्झा.
नाही. नाही.
अरे
नाही पडणार. ना.
अरे एकच पडला.
एक पडला. दोन पडला.
2 नाही, चला, अरे 3च पडलेत.
नाही भेटणार.
तर चल यश, टाक चल. 5 बॉल मध्ये 5 पाडायचे आहेत. नाही, एक गेला.
दोन टाकू असं.
नाही नाही, एक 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 बॉल टाकायचे.
एक एक.
एक, 3 बॉल राहिलेत आणि 4 Pen.
आया.
नाही,
दोन राहिले.
अरे एक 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 नाही.
नाही, दोन पडायचे होते.
तर चल रितिका, चालू कर. तुला पण चान्स आहेत परत, मला पण आहे, पण एकही नाही.
पडत
2 बॉल गेले, 2 बॉल गेले. चला, एक पडला.
नाही. पडलाय.
2 बॉल मध्ये 4 पाडायचे. नाही,
नाही, आता एक बॉल झाला.
अरे 2च गेले फक्त. चला आता मी,
एक टाकायचं.
अरे यार, एक एक पडला.
नाही. नाही.
अरे आता नाही, नाही, अरे एकच पडला फक्त.
एक. पडणार नाही. नाहीच देणार.
चल यश, तर आता चल थांब यश, तू जर 3 Pen पाडलेत ना 5 बॉल मध्ये, एक पिझ्झाचा स्लाइस घ्यायचा. चल लांब. अरे एक, अरे 2, अरे अरे, आता अजून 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 2. नाही नाही, एक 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 नाही, एकच पाडायचं होतं फक्त, नाही भेटणार आता. चला आता रितिका
एकच पाडायचं होतं मला. हा.
पाड. नाही, एक बॉल गेला.
नाही. एक बॉल गेला.
नाही, 2 गेले.
नाही. दोन गेले. एक पडला.
ओ एक, एक पडला.
एक
अजून 2, अजून 2. नाही, आता एक बॉल मध्ये 2 पाडायचे.
नाही.
नाही, चल 3 बॉल मध्ये 3 पाडून दाखवतो तुम्हाला.
नाही. नाही.
<laughs> गेला एक. अरे
नाही.
अरे अरे यार,
नाही. नाही.
एक,
एक, दोन.
अरे 2च पडले परत. <laughs> तर चल यश, 5 बॉल एकदम फेक आणि 3 पाडून दाखव.
हा?
चल 5 बॉल एकदम फेकायचे. चला चला चला, असे पडतच नाही.
नाही नाही.
5 बॉल एकदमच. <laughs> 2च, 3 पण नाही, 2च पडलेत. टाक चल.
चल.
अरे 4, 3 पडले. चल घेऊन जा सगळंच घेऊन चल, सगळंच घेऊन जा. चल सगळंच घेऊन जा.
हम्म.